आज आपण शिकणार आहोत ससा आणि डोंगर गोष्ट. काय शिकणार आहोत आपण? ससा आणि डोंगर. काय आहे गोष्टीचं नाव?
आणि डोंगर.
शाबास. चला बघा, चित्रामध्ये काय दिसत आहे? काय दिसत आहे चित्रामध्ये? ससे काय करत आहे?
खेळत आहे.
खेळत आहे. आणि डोंगर दिसत आहे त्याच्या आजूबाजूला दिसत आहे? हा, चला आता आपण वाचूया. तुम्ही ऐका, माझ्या मागून म्हणा. एका जंगलात खूप ससे होते.
एका जंगलात खूप ससे होते.
एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा.
एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा.
तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा.
तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा.
बघा, आता दुसरं चित्र पाहू. बघा, हा एक ससा आहे जो इकडे तिकडे खेळतो. आता याला काय वाटते आपण बघूया.
बघूया.
जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता.
जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता.
ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा.
ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा.
त्याच्या मनात विचार यायचा.
त्याच्या मनात विचार यायचा.
मी हा उंच डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले.
एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले.
त्याने डोंगर चढायला सुरुवात केली.
त्याने डोंगर चढायला सुरुवात केली.
ससा उंच डोंगर चढायला लागलाय, दिसला बघा. आता वाचूया आपण हा, चला. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला.
बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला.
त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले.
त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले.
बघा, आता ससा डोंगरावर चढला आहे आणि त्याला आता काय झालं आहे? खूप तहान लागली आहे. तर ते आपण वाचूया. आता त्याला खूप तहान लागली होती.
आता त्याला खूप तहान लागली होती.
त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला.
त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला.
तो आवाजाच्या दिशेने गेला.
त्या आवाजाच्या दिशेने गेला.
त्याला एक झरा दिसला.
त्याला एक झरा दिसला.
त्याने भरपूर पाणी प्यायले.
त्याने भरपूर पाणी पिले.
बघा, सशाला झरा दिसला. छान पाणी पिला तो, कारण तो थकला होता एवढा मोठा डोंगर चढून. चला आता आपण समोर पाहूया. पुढे सशाने काय बरे केले असेल सांगा बरं. ससा आता अजून वर चढला असेल की खाली गेला असेल परत वापस?
वर चढला.
काय झालं असन?
वर चढला.
वर चढला असन ना, का झोपला असन पाणी पिऊन?
नाही.
वर चढला. चला बघूया. शेवटी ससा
शेवटी ससा
डोंगराच्या माथ्यावर पोहोचला.
डोंगराच्या माथ्यावर पोहोचला.
त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले.
त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू.
बघा, ससा डोंगरावर चढला आणि किती आनंदाने उडी मारली त्यांनी, बघितली?
हो.
कशी वाटली गोष्ट ससा आणि डोंगर?
चांगली.
चांगली वाटली? खूप छान होती गोष्ट. हा.